शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी उबाठाच्या खासदारांना मिळायला हवी, अशी मागणी संजय राऊत यांनी केली होती. याच दरम्यान संजय राऊत यांची तिकडे आवश्यकता नाही, संजय राऊत हे अकलेचे तारे काय तोडतात हे सर्वांनाच माहिती असल्याचा टोला गिरीश महाजन यांनी लगावलेला आहे. विधानसभा निवडणुकीत दगाबाजी केली असे मंत्री गोगावले यांनी केलेल्या आरोपाला तटकरे यांनी प्रत्युत्तर दिलंय. जाहीर सभेत तटकरे यांनी मतांचा हिशोब मांडत गोगावले यांनी उत्तर दिलेले आहे आणि संयमाचा कडेलोट करण्यासाठी केलेले वेडेवाकडे आरोप सहन करणार नाही असं प्रत्युत्तर सुद्धा दिलेलं आहे. महिलांनी घर बसल्या लघु उद्योग सुरू केला पाहिजे असा सल्ला मंत्री गुलाबराव पाटलांनी दिलेला आहे. लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणात आता कर्ज सुविधा सुद्धा उपलब्ध होणार आहे, त्यामुळे पायाभूत व्यवसाय महिलांनी करावा असं ते म्हणाले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात तीनही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. काही निर्णय हे जिल्हा पातळीवर होतील असंही ते म्हणालेले आहे. यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी तयार राहण्याच्या सूचना केल्या आहेत. आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत आणि नेहमीच राहणार आहोत असं शेकापचे जयंत पाटील यांनी स्पष्ट केलंय. ते रायगड जिल्ह्यातील शेकापच्या मेळाव्यात बोलत होते. 29 मे ते 12 जून दरम्यान देशभरातील 700हून अधिक जिल्ह्यांमध्ये कृषी विज्ञान केंद्र तसंच संशोधन संस्थांचे शास्त्रज्ञ भेट देणार आहेत. शेतकऱ्यांच्या भेटीला ते जाणार आहेत आणि तिथे त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. सैनिकांच्या सन्मानार्थ भाजपकडे लातूरमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं माजी सैनिक आणि सर्वसामान्य नागरिक सुद्धा सहभागी झाले होते. सांगलीच्या मिरजेत भाजपकडून तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार सुरेश खाडेंच्या नेतृत्वात ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले. विक्रोळीमध्ये शिवसेनेच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी रॅलीमध्ये सहभाग नोंदवला.
मान्सूनपूर्व पावसानं राज्यभरात चांगलाच धुमाकूळ घातलेला आहे. त्यामुळे बळीराजा हवालदिल झालाय. पुढचे काही दिवस अजूनही राज्यात विजांच्या कडकडाटांसह जोरदार पाऊस बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलेला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं बरंच नुकसान होत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.